श्रावणात कोकणचे माळराने रानफुलांनी बहरून येतात. कोकणची भूमी अपार निसर्ग सौंदर्याने नटलेली आणि निसर्गप्रेमींसाठी सगळ्यात चांगलं ठिकाण. कोकण म्हटलं की दाट झाडी, अथांग पसरलेला समुद्र, सुपारीची, नारळाची, आंब्याची झाडे. कोकणात कोणत्याही ऋतूमध्ये केलेली भटकंती ही कायमच रमणीय असते. निसर्गातील चमत्कार पाहायला मिळणं म्हणजे कोकणवासियांसह पर्यटकांसाठी मोठी पर्वणीच असते. कोकणचं पर्यटन हे शांत आणि सुरक्षित असल्याने नेहमीच समृद्ध समजले जाते. कोकण हे माझं गाव आणि निसर्गाच्या सानिध्यात रमणं ही माझी आवड. तुम्ही पाहत असलेली निसर्गाची ही सौंदर्यता आमच्या कोकणाकडील घराच्या आजूबाजूच्या परिसरातील आहे.